अशोक चव्हाण जाणार या नाट्यावर आज पडदा पडलाय. अखेर अशोक चव्हाण यांनी congress पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. तसेच चव्हाणांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून आपण राजीनामा दिल्याची ट्विट करून माहिती दिली. अशोक चव्हाण not reachable झाले आणि चव्हाण गेले यावरती शिक्कामोर्तब झाला. चव्हाण पक्ष सोडून जातील यावर आधीही खूप चर्चा झाल्या होत्या. एका कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कोणत्या नेत्याला मिस करताय असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी अशोक चव्हाण यांच्याकडे बघून स्मित हास्य केलं होतं. devendrafadanvis यांनी 2023चे सरप्रायझेस झालेले आहेत आणि 2024चे सरप्रायझेस मी आणि eknathshinde आम्ही दोघे देऊच असं उत्तर यापूर्वी दिलेलं होतं. त्यामुळे अशोक चव्हाणांनी congress सोडून भाजपमध्ये जाणं यात विशेष असं काहीच नाही. पण मुद्दा असा आहे, अशोक चव्हाण एकटे चाललेत का Ajitpawar आणि शिंदे यांच्यासारखे पक्षाला खिंडार पाडून जाणार आहेत? चव्हाणांची एवढी ताकद आहे का आणि असेल तर कोण त्यांच्यासोबत जाऊ शकतं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Rajneta Filmsमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला संपूर्ण विषय समजून घेण्याआधी अशोक चव्हाणांची ताकद किती आहे हे आधी बघितलं पाहिजे. माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा वारसा आणि मराठवाड्यातलं मराठी नाव आणि तसेच ते माजी मुख्यमंत्रीही होते अशी त्यांची ताकद होती. तसेच शिंदे गटात असलेले अब्दुल सत्तार हे त्यांचे पूर्वीचे निकटवर्तीय देखील होते. म्हणजेच अशोक चव्हाण ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी स्वतःचा एक गट निर्माण केला होता. परंतु अशोक चव्हाण यांची आजची ताकद सांगायची झाली तर चंद्रपूरचे खासदार बाळू धानोरकर हे अशोक चव्हाण यांचे खास होते. त्यांचा मृत्यू झाला पण त्यांच्या पश्चात त्यांचा कुटुंब देखील अशोक चव्हाण यांच्या सोबत राहू शकतं. विधानसभेचे काँग्रेसचे मुख्य प्रतोद आणि आमदार सुरेश वरपुडकर तसेच विधान परिषदेवर असणारे अमरनाथ राजूरकर हे सुद्धा अशोक चव्हाण यांचे खास म्हणून ओळखले जातात. त्यांनी तर विधान परिषदेचा राजीनामा देखील दिला आहे अशी बातमी आलेली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरमधून विलास औताडे हे सुद्धा अशोक चव्हाणांचे खास मानले जातात. तसंच जर बघायचं झालं तर जालन्यातून कैलास गोरंट्याल, स्थानिक नेते जेटेलिया हे सुद्धा चव्हाणांचे खास जवळचे समजले जातात. याशिवाय पुण्यातून रमेश बागवे, मुंबईमधून भाई जगताप आणि सचिन सावंत हे नेते सुद्धा अशोक चव्हाण यांच्या फळीमधले नेते म्हणून ओळखले जातात. याशिवाय राजीव खांडोरे तसेच राजीव सातव यांच्या पत्नी देखील अशोक चव्हाण समर्थक म्हणून ओळखल्या जातात. चव्हाणांची इतकीच पॉवर आहे असं आपण मानू शकत नाही, कारण अजित पवारांनी ज्यावेळी बंड केला होता त्यावेळी त्यांच्या गटात नसलेले नेते देखील त्यांच्यासोबत गेले होते. म्हणून तुम्हाला काय वाटतंय, अशोक चव्हाणांच्या फुटीमुळे भाजपला किती फायदा होईल आणि चव्हाणांच्या फुटीमुळे काँग्रेसला धक्का पोचू शकतो का, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.